भात बघू शकताय, अगदी मोकळा मोकळा भात झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि नारळी भात होऊ शकत नाही. आणि हा भात जो केलाय ना मी अगदी वेगळ्या पद्धतीने केलाय, अगदी ट्रेडिशनल पद्धत इथं वापरली आहे. आणि काही ठिकाणी प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते, जर जी आमच्या भागाची पद्धत आहे ना तीच तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि हा भात जो बनवलाय ना मी, तर तो नारळाच्या दुधातला बनवलाय. अगदी रसरशीत असा हा भात तयार होतो. कलर बघू शकताय, कलर सुद्धा अप्रतिम असा आलेला आहे याला. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी ट्रेडिशनल पद्धतीनं आपण करणार आहे इथं नारळी भात. तर त्यासाठी नाही एक कप मी घेतलाय बासमती राईस. तुम्ही कोणताही बासमती राईस घेऊ शकता. आता माझ्याकडं हा इंद्रायणी बासमती राईस होता तो घेतलाय. त्यांनी आहे ना सुगंध खूप छान येतो भाताला. आणि हा तांदूळ ना आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे ना जे तांदळावरचं बघा घाण पाणी असतं ते निघून जातं. आणि यामध्ये ना मी घालणार आहे नारळाचं दूध. नारळाच्या दुधामध्ये भात शिजवला ना तो अगदी रसरशीत होतो, फडफडीत भात होत नाही. आणि असा मोकळा भात खायचं जरी म्हटलं ना तरी खूप छान चवीला लागतो. इथं गॅसवर एक पॅन ठेवलाय आणि गॅस पेटवून घेणार आहे मी. तर बघा जो तांदूळ आहे ना आपल्याला तो 15 मिनिटं तरी दुधामध्येच भिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतो, तांदूळ सुद्धा चांगला शिजला जातो. आता इथं मी आहे ना पॅनमध्ये 2 चमचे तूप घालणार आहे. तर हे तूप आहे ना विकतचं तूप आहे, घरचं तूप संपलेलं होतं माझं म्हणून विकतचं तूप घातलेलं आहे. आणि विकतच्या तुपाचं कसं असतं, जो गाळ असतो ना तो खाली राहतो आणि तेलाचा थर सगळा वरती येतो, म्हणून थोडंसं हलवून घेतले. आता यामध्ये ना आपल्याला काही खडे मसाले घालायचेत. आणि नारळी भात म्हटला आता तर त्यामध्ये थोडेसे गोडसर गरम मसाले घातले जातात. तर त्यासाठी बघा इथं 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि 3 ते 4 लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगा अगदी जास्त घालायचे नाहीत, 3 ते 4 घालायचे आहेत. आता इथं जी वेलची होती ना ती थोडीशी तोडून घातली आहे मी, म्हणजे नुसती मोकळी केली आहे साल त्याची. आता हे चांगलं आहे ना आपल्याला तुपावर परतून घ्यायचं आहे, याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाहीये. आणि ज्यावेळेस आपण यामध्ये तांदूळ घालणार आहे शिजण्यासाठी तर त्याचा सगळा अरोमा भाताला लागतो. जर तुमचा खडा मसाला जर करपला गेला ना तर भाताचा सुगंध बिघडला जातो. त्यासाठी आहे ना खडा मसाला भाजताना थोडीशी काळजी घ्यायची. आणि जो भात आपण भिजत घातला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे उकळीमध्ये. हा भात सगळा मी आहे ना पॅनमध्ये काढून घेतलाय आणि चांगला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून भात आणि गरम मसाला वेगवेगळा होणार नाही. कसं होतं, आपण पॅनमध्ये आहे ना भात घातला, दूध घातलं ना तर तो तांदूळ चिकटला जातो, कारण तांदूळ आपला भिजवलेला होता. इथं अर्धी वाटी अर्धा कप मी कोमट पाणी घेतलेले, चवीनुसार मीठ घालायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. कोमट पाणी आवश्यक घाला, त्याच्यामुळे काय होतं भात चांगला मोकळा मोकळा होतो. आणि मी इथं ना बघा नारळाचं दूध घातलेलं आहे.
तर माझी आई ना आम्हाला नारळी भाताचं महत्त्व सांगायची की नारळी भाताचा नैवेद्य दर्याराजाला दाखवला ना की दर्याराजा आहे ना खवळलेला शांत होतो. त्यासाठी नारळी पौर्णिमेला नारळी भाताचा नैवेद्य दाखवला जातो. आता बघा इथं एक उकळी आलेली आहे आणि मी झाकण ठेवलं याच्यावर आणि हा भात आहे ना हलकासा शिजलेला आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला नाहीये. तर यामध्ये ना दूधसुद्धा आहे अजून, तर त्यासाठी आहे ना मी यामध्ये परत झाकण ठेवणार आहे आणि अगदी हलकीशी आपल्याला म्हणजे 1 ते 2 मिनिटाची फक्त वाफ काढून घ्यायची आहे. भात अगदी आपल्याला कोरडा करून द्यायचा नाहीये. आता इथं बघा भातातलं जे दूध होतं ना नारळाचं दूध ते पूर्ण आटलेलं आहे आणि भात सुद्धा चांगला शिजलेला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे, अगदी रसरशीत असा हा भात दिसतोय. आता मी आहे ना हा पॅन एका साईडला ठेवणार आहे, म्हणजे दुसऱ्या गॅसवर ठेवून देणार आहे आणि इथे एक छोटीशी कढई ठेवली आहे मी, तर त्यावरती आहे ना मी घालणार आहे आपल्याला इथं साजूक तुपच घालायचंय. साजूक तुपाने आहे ना सुगंध भाताला खूप छान सुटतो. आता इथं 2 चमचे मी साजूक तूप घालून घेणार आहे आणि मी साजूक तूप घालून घेते तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, व्हिडिओ कसा वाटतो आणि कमेंटसुद्धा करत चला. तुमच्या छान छान कमेंट्स ऐकून मनाला खूप छान वाटतं. इथं काही ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, जसं की काजू, बदाम, पिस्ता, मनुका घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि हे चांगले ना आपल्याला तुपावर भाजून घ्यायचेत. अगदी याचा रंग बदलू द्यायचा नाहीये, फक्त हलकासा याला एक कुरकुरीतपणा आला पाहिजे, जेणेकरून आपण ज्या वेळेस भात खातो ना तर त्याचा आहे ना कुरकुरीतपणा दाताखाली आल्यानंतर भात खायला अगदी मजा येते. अगदी हलकासा बघा इथं मी भाजून घेते आणि तुपावर भाजलेल्याचा एक फायदा असा असतो, ड्रायफ्रूट्स त्याचा सुगंध छान येतो. शिवाय आहे ना ड्रायफ्रूट्स आहेत ना आपण भिजवून खाल्ले जातात, पण असे तुपावर भाजल्यानंतर खाल्ले ना तर ते ड्रायफ्रूट्स आहेत ना पचले सुद्धा जातात. मुलं बघा थोडेसे कुरकुरीत असले ना तर खातात, अगदीच भातामध्ये टाकल्यानंतर आहे ना ते मऊ पडतात. मग त्यासाठी आहे ना असा तुपावर भाजून घेतले ना ड्रायफ्रूट्स तर त्याची चव छान लागते. आता इथं मी तूप परत घातलेलं नाहीये, जे पहिलं 2 चमचे तूप होतं ना त्याच तुपामध्ये इथं बघा अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे किसून. आता मी हा आहे ना सेंद्रिय गूळ घेतलेला नाहीये, जो आपण पुरणपोळीसाठी गूळ वापरतो ना तोच घेतलेला आहे. याने ना भाताला कलर छान येतो. जर तुमच्याकडे सेंद्रिय गूळ असेल ना तो घातला तरी चालेल, फक्त सेंद्रिय गूळ जर घातला ना तर भाताचा कलर थोडासा चेंज होतो. मला भाताचा कलर चेंज करून द्यायचा नव्हता म्हणून मी जो आपला साधा गूळ होता तो घातलेला इथं. आता यामध्ये आहे ना अर्धी वाटी किसलेलं वल्ल खोबरं घातलेलं आहे आणि हे ताज्या नारळाचं वल्ल खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा आहे ना आपल्याला तुपावर चांगलं मिक्स करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. त्याच्यामुळे ना गुळाचा सगळा गोडवा आहे ना नारळाला लागतो. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे मी आणि हे सुद्धा आहे ना तुपामध्ये चांगले भाजून घेणार आहे.
एखाद दुसरा मिनिट लागतो, पण थोडीशी मेहनत केल्यानंतर आहे ना भात खाण्याला जी मजा आहे ना ती अगदी दुसऱ्या कशालाच नाही आहे. आता मी जो दुसरा पॅन होता ना तो पहिल्या शेगडीवर ठेवून घेतलाय आणि आपलं जे गुळाचं मिश्रण होतं ना ते भातामध्ये घालून घ्यायचंय. आणि बघा प्रत्येक वेळेस आहे ना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं भात केला जातो. तुमच्याकडं कोणती पद्धतीनं भात करतात ते मला सुचवा. आणि ही अगदी आहे ना साधी सिंपल पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. याने आहे ना भात अगदी मोकळा मोकळा होतो, अगदी सुटसुटीत पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने इथं भात केलेला आहे मी. गुळाचं जे मिश्रण होतं ना ते चांगलं एकसारखं भातामध्ये परतून परतून घ्यायचं आहे. आणि हा भात आहे ना आपल्याला आता झाकण न ठेवता चांगला एकसारखा असा परतून घ्यायचा आहे. गूळ याच्यामध्ये घातलाय त्याच्यामुळे ना तो खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी गॅस अगदी बारीक केलाय मी आणि चांगला एखाद दुसरा मिनिट परतून परतून घेतलाय. जितका चांगला भात आहे ना या गुळाच्या मिश्रणामध्ये परतून घेतो ना तितकाच भाताला चव छान लागते. आणि बघा हे ना सुरुवातीपासून आतापर्यंत कंप्लीट मी 5 मिनिटं हा भात चांगला परतून परतून घेतला आणि त्याच्यावर आहे ना एक छोटीशी वाफ काढून घेतलेली. वाफ काढली ना तरी सुद्धा बघा भात अगदी चिकट झालेला नाहीये आणि अगदी मस्त असा हा भात मिळून आलेला आहे. अगदी सुट्टा सुट्टा झालेला आहे, कण अन कण याचा मोकळा झालाय, भात मस्त शिजलेला आहे. आता हा भात आहे ना मी सर्व करून घेणार आहे. तर त्यासाठी ना इथं बघा केळीचं पान घेतलंय. केळीच्या पानावर आहे ना गरम गरम पदार्थ खाल्ला ना तर त्याचा सुगंध आहे ना त्या पदार्थाला लागतो, असं तरी आहे ना आपल्या आजी आजोबांचं म्हणणं असायचं. आणि केळीच्या पानावर बघा जेवण जेवलं ना तर ते जे अगदी अमृतासारखं लागतं. आणि इथं बघा गरमागरम भात एका मातीच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय, त्याच्यावर मी थोडंसं आहे ना ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आहेत, त्यांनी सुगंध छान येतो. बघू शकताय अगदी रसरशीत असा हा भात तयार झालेला आहे. तर तुम्ही ना असा नारळी पौर्णिमेसाठी भात करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी काय करणार आहे या भाताचा आहे ना आनंद घेणार आहे. वासानेच मला वेड लागलं होतं, खूप छान चवीचा झाला हा भात. तर तुम्ही सुद्धा आहे ना या नारळी पौर्णिमेला कर.